भद्रावती तालुक्यातील गुळगाव येथील काही युवकांनी दारू सोडण्याची औषध घेतल्याने यातील दोघांची अचानक तब्येत बिघडून त्यांचा मृत्यू झाला, तर दोघे गंभीर असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. संयोग जीवतोडे व प्रतीक दडमल अशी मृतकांची नावे आहे. सदाशिव जीवतोडे व सोमेश्वर उद्धव वाकडे यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. सदर चारही व्यक्ती दिनांक एकवीस मे रोजी गुळगाव येथील काही जण गाडी करून वर्धा जिल्ह्यातील शेडेगाव येथे दारू सोडण्याचे औषध घेण्यासाठी गेले होते. तिथे एका वैद्याकडून दारू सोडण्याचे औषध घेऊन दुपारी आपल्या गावी परत आले. त्यानंतर या दोघांचीही अचानक तब्येत बिघडल्याने त्यांना भद्रावती येथील उपचारासाठी आणत असताना यात दोघांच्या वाटेतच मृत्यू झाला, तर दोघांवर उपचार सुरू आहे. सदर घटनेची माहिती भद्रावती पोलिसांना मिळाल्यानंतर त्यांनी मृतदेह भद्रावती येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केले. या प्रकरणी मर्ग दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास भद्रावती पोलीस करीत आहे.
काल दिनांक एकवीस रोज मंगळवार येथे माझा नातू संयोग सदाशिव जीवतोडे हे सकाळला अंदाजे सहा वाजता घरून निघाले. वर्धा गाडीमध्ये ते सहा लोक गेले.
ते किती लोक निघाले होते? अच्छा.
सहापैकी चार लोकांनी ते दारू सोडायची औषध घेतली.
अच्छा.
औषध घेतल्यानंतर ते त्यांनी मग सकाळला मला वाटतं ते अंदाजे नऊ नऊ ते साडेनऊच्या वाजता त्यांनी औषध घेतली, अंदाजे टायमिंग.
अच्छा. हो.
नंतर ते त्यांना औषध दिल्यानंतर ते चंद्रपूर आपल्या इथे आले, वडेगाव चोरा वडेगावला आले, रा राहते गावी आले.
राहते गावी. हां.
वर्धा जिल्ह्यातील तो एक शे शेडगाव म्हणून आहे,
हां, काय नाव त्याच्या हकीमच्या?
शेड शे शेडके आहे.
शेडके. अच्छा.
हां, त्यांना ते एका पुडीमधील त्या त्यांनी त्या एका ग्लासात पाणी टाकून औषध दिलेलं आहे.
त्यांनी काय दिले त्यांना? हां.
औषध दिल्यानंतर ते त्यांना त्याला काही वेळानंतर थोडी गुंगी आली.
अच्छा.
गुंगी आल्यानंतर त्याला तो पाणीवर पाजला माझ्या पुतण्याने त्याला.
हां.
नातू माझ्यासोबत होता, पुतण्या मा पुतण्यानं पुतण्या पण होता.
अच्छा.
पुतण्या माझा तो आता दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे, सदाशिव पुंजाराम जीवतोडे, शिंदे शिंदे डॉक्टर शिंदे यांच्याकडे ॲडमिट आहे तो.
अच्छा. हो. हां.
पण होस सध्या होसमध्ये नाही. शेळके शेळकेच्या महाराजांनी जी औषध दिलेली आहे त्यां त्यांच्या दिलेल्या औषधीमध्ये चार लोकांनी औषध घेतली होती, त्याच्यापैकी दोन लोके दगावल्या गेली आहे आणि एक आहे व्यवस्थित असतो थोडा साधारण, एक अजूनही दवाखान्यात ॲडमिट आहे.
अच्छा. अच्छा. तर आता तुमचं काय म्हणणं आहे?
माझं एकच म्हणणं आहे, कारण तो एकुलता एक म्हणजे घरचा करता मुलगा गेला, तर गव्हर्नमेंटकडून जे काही आर्थिक मदत आहे ते आम्हाला मिळावं अशी अशी आमची अपेक्षा आहे.
अच्छा. अच्छा. आणि ज्यांना औषध दिले त्याच्यावर?
ज्यांनी काही औषध दिलेली आहे त्यांनी पोलीस खात्याकडून किंवा शासनाने त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
अच्छा.